Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. Bhagwati देवीचा वार्षिक यात्रोत्सव भाविकांच्या गर्दीत मोठ्या उत्साहात पार पडला. हा जत्रोत्सव पौष पौर्णिमेपासून चालू होतो आणि 5 दिवस चालतो. यावेळी देवीच्या गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेता येते, तर इतर दिवशी फक्त पुजारीच गाभाऱ्यात जाऊ शकतात. देवगड मुणगे येथील श्रीदेवी भगवतीचा वार्षिक जत्रोत्सव 25 जानेवारीपासून 29 जानेवारी 2024 पर्यंत या कालावधीत पार पडला. दूरवरच्या गावातील भाविक देवीच्या दर्शनासाठी, नवस करण्यासाठी आणि फेडण्यासाठी, ओटी भरण्यासाठी आले होते. यावेळी मंदिर परिसरात देवीच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. भाविकांच्या लांबच लांब रांगा दर्शनासाठी लागलेल्या दिसून येत आहे. वार्षिक यात्रोत्सवात देवीची पूजा अर्चा, दर्शन, ओट्या भरणे, नवस बोलणे आणि फेडणे, सायंकाळी गोंधळी गायन, संगीत, भजने, प्रवचन आणि पुराण वाचन, देवीची आरती, पालखी मिरवणूक आणि कीर्तन असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यात्रेच्या शेवटच्या रात्री लळिताच्या कार्यक्रमानं या शानदार सोहळ्याची रंगत झाले. मुंबईकर माहेरवाशिणी बहुसंख्येनं उपस्थित राहून देवीचे आशीर्वाद यावेळी घेतले. यावेळी गावात आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. मंदिर परिसर अतिशय सुंदर अशा विद्युत रोषणाईनं सजवला गेला. दूरवरच्या भाविकांची मंदिराच्या शेजारीच असलेल्या भक्तनिवासात राहण्याची सोय केली होती. देवीचा डाळप स्वारीचा सोहळा सुद्धा यावेळी अविस्मरणीय होता.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.